जय क्या बोल रही है?
क्या
माँ क्या बोल रही है? नहीं नहीं, तुम्हारे बारे में नहीं. अरे म्हटलं, कसला मेरे बारे में नहीं? माझ्याकडे हात बित दाखवून ये. अरे मला समजत नाही, म्हणजे इतकं तर समजत नाही. नहीं, तुम्हारा नहीं है. म्हटलं, तुम्हारा नहीं तो किसका है? मेरे बता काय क्या गाली दे रही है? नाही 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 म्हटलं. म्हटलं अरे असं थोडी असतं. नाही, तुम्ही माहिती कोणाला तुम्ही प्रेमाने शिव्या देणार का? तुम्हाला मोठो टेढा होईल. तिच्या आईने जे बरचशी आहे ना, इतका म्हणजे तांडव करून टाकला. आईला घेऊन गेली. ये साथ में मेरी रिंग भी लेके गई. म्हणलं, अगर नाही भेटणार तर कम से कम रिंग तो वापस दो. तो बुड्ढे को दे दो बाबा, ये ले, शांत बैठ, चिल्ला मत. वो रिंग भी लेके गए. म्हणलं, लड़की भी गई, सारा रिंग भी गई. त्या टायमाला लय महाग होतो माहिती का? मेरा पूरा पूंजी चले गया था उसमें, साथ में कुड़ी भी चली गई.
तुम्ही ठेवायचंच नाही पैसे, लय उडवायचे. पैसे आले की उडवले.
मग नंतर काय केलं मग तू?
मग काय, ही गेली गेली म्हणजे हिच्या आईने घेऊन गेली. आणि मग काय, हिच्या आईने नंतर म्हणजे तिला आतमध्येच बंद करून टाकलं. कोणी मी हिच्या बहिणी बिहिणीला मी म्हणत, यार देख ना यार, कुछ जमा ना. नहीं नहीं म्हणती, हवा बहुत भड़की हुई है. हाँ, ते म्हणते वो महाराष्ट्रीयन है, हम ऐसे वैसे. हाँ, आणि एकदम म्हणजे मला कम से कम पंधरा वीस दिवस एकदम पूरा कर्फ्यू लावून टाकला माहिती का. नंतर मग कशी तरी ही मध्ये सकाळी सहा इतना बडा केला. बोलती नहीं, अव्वा ने किसी बाबा को पकड़ा है, अब ये आ, इसको देखेगा तो वो नफरत करेगा तुमसे. हाँ, मैं बोला, फिर निकालो उसको बाहर. नहीं, मतलब मैं भी देखूं उसमें पावर है कि मेरे में पावर है. निकालो बाहर. ठीक आहे, तिच्या मायला बघू आता हा करतो काय. काय नाही केलं त्याने. म्हणलं मी रखलो. म्हणलं अब देखते कल, शायद एक दिन बाद असर होएगा, शायद प्यार कम भी होएगा. काहीच नाही झालं. आणि मग आम्ही दोन चार दिवस म्हणजे ते सकाळी सकाळी यायची आणि आमचे जे घर होतं हाऊसिंग बोर्डचं ना, ते कसं एक दरवाजा इकडे होता, एक बॅक साईडला होता. मग तिकडून ती यायची बिचारी. आ सकाळी सकाळी पाच वाजता मस्त थंडी असायची माहिती का. आणि आम्ही आपलं बोलायचं बिलायचं आणि मग नंतर ती भाषा बोला था ना तुमने. हाँ, ये नार बोलू करूंगी तो इसी से, नहीं तो शादी नहीं करेगी, बिठा के रखो मेरे को घर पे.
हम्म.
मग असं झालं. मग त्या टायमाला माझं पण थोडस बापा बरोबर फिसकाफिसकी झाली. मग बाप ने बोला, भाई तेरा खर्चा है ना, मैं अभी उठा नहीं सकता. हाँ, तुझं तू बघायचं काय करायचं, वैसे भी तेरा दिमाग बंदूक की गोली से भी तेज चलता है.
तेज चलता है.
हाँ, तो तू तेरा पैसा बना लेगा, मैं तेरा पूरा हुक्का पानी तो भाई कर दो, देख लेगा मैं क्या करने का है मेरा. मग त्या टायमाला माझ्याकडे काहीच नव्हतं, पैसेच नव्हते माहिती का. मग त्या टायमाला मी त्या दादरला जायचो माहिती काय, दहा वीस रुपये कसे तरी जमवायचे आणि दादरला त्या दादर स्टेशनला तीन नंबर प्लॅटफॉर्म आहे ना तिथे त्याच्यानंतर मग अं, ही कधी कधी असे घरून आणायची जेवण, कारण तिची आई थकून गेली होती. तिची आई म्हणली, जा मर, काय करायचं तुला कर, हा? मी आता थकली, त्याच्याशी करायचं त्याचं काय, पण उसको खडा तो रहने दे अपने पैर पे. नाही ठीक आहे. मग ही तिथं लपून जेवण बिवण आणायची. आई यांचं जेवण असं कसं हे होतं, टेस्टी नाही देतात ना, एकदम फिकं टाईप मध्ये.
व्हेज असायचं, नॉनव्हेज.
व्हेज असायचं ना, नॉनव्हेज नाही ना ते अं, ब्राह्मण. हा, मग ते बनवतच नव्हते जेवण, कोणी खातच नव्हते. मी काय म्हणून अभी क्या ना भूखा क्या नहीं खाता, तब तो घास भी खा लेता था. तो अच्छा होगा घास खाने का टाइम नहीं आया. हाँ, तो बाप को बोला, भाई क्या करने का, जब तक तू सुधरेगा नहीं तब तक तो कोई एंट्री नहीं. मैं बोले जा बाबा, मेरे को भी नहीं आने का तुम्हारी कंपनी में, तुम्हारी बन, तुमसे बनता है ना तो चलाओ, मैं बोला, नहीं तो डुबा दो, मैं बोला. हाँ, पण अभी डायलॉग तो मार दिया था पीछे.
गाईस, आता आम्ही एकत्र सगळे झोपलो आहे, तर किती मजा येते बघू शकता.
हो Guys, good night.
आता जागा नाही, वाकडे तिकडे झोपले आहेत. कोणाला झोपली आत्या?
झोपा.
झोपा झोपा, गुड नाईट.
नाही तर अगं सगळ्यांना झाली आहे, फक्त डराम
हे बघ.
काहीतरी चालू.
नाही दाखवत.
आई बेडवर आहे. आता आपण भेटू उद्या सकाळी.
म्हणजे काय ना,
अशी घे लांब लचक.
आम्ही जाणार आहे इकडे. कुठे जाणार आपण? डॅम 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 डॅमला
पाणी आहे वरती डॅम.
टाक खाली तिला.
जाणार आहे. तेव्हा आपण मग ब्लॉग कंटिन्यू करूया.
उलट नको.
तो
कसं वाटतंय असं एकत्र सगळे झोपले ते?
शॉल आहे का एक द्या, नाहीतर उद्या हाल होईल.
मजा येते, मजा येते.
मजा येते ना. ये रात ये.
हा, मग आता आपण भेटूया उद्या सकाळी. आपण जेव्हा जाऊ ना आम्ही, तर आम्ही
अरे शॉल आहे ना,
आता दाखव वरच्याला.
तुम्हाला दाखवू.
नाही तो शॉल द्या.
देव राजाला उशी इकडे पकड रे.
ओंकार भाऊ, मजा येते ना असं एकत्र.
हा,
कारण रोज आपण आपापल्या बेडरूम मध्ये
अरे माझी मम्मी बघ.
हा, हे बरं आहे मग.
झोपतो. आज कसं सगळं एकत्र झोपलो तर असं वेगळं फिलिंग येते, लाईक असं मजा येते.
काय हो, तुम्हाला नाही जागा? तुम्हाला जागा भेटली भाऊ?
मज्जा येते, मज्जा.
हा.
म्हणजे असं जरा एक्सपिरियन्स.
अर्ध्या लोकांना जागा. भेटूया, बाय.
रात्रीचे तीन वाजलेत, तीन वाजले.
कशात आहे?
सो आता आम्ही असंच टाइमपास करून दमलो आहे. आता झोपतो थोडा टाइम.
हम्म.
भेट.
उद्या आम्ही जेव्हा जाऊ अ, इथे कुठे डॅमवर जाऊ, तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करूया. ठीक आहे.
त्यांना
आई बशी. हा
चुकीचं बोलली मी, वॉटरफॉलला जायचंय आपल्याला.
हा, मग तेच ना, डॅम डॅम त्यालाच बोलतात ना.
हो, बाहेरची लाईट आहे का चालू?
हा, मग तो वॉटरफॉलला जाऊ, खूप मजा करू.
नाही, बंद केली. इथे वा- इथे बंद आहे ना बाथरूम इथे बघा, पिन लावलेला बटन आहे, तो बंद आहे ना?
ओके, सो भेटू थोड्याच वेळात. थोड्याच वेळात नाही, म्हणजे सकाळी भेटू.
हा, म्हणजे सहा वाजता, आता तीन वाजले आहेत, तर सहा वाजता
आ, तिकडचे तिन्ही बंद आहेत ना?
मामी,
उठणार आम्ही.
हा, मग राहू द्या.
हिला जराशी उशी दे ना मला, ही उशी दे ना.
चलो, bye, good night guys,
अरे दे ना मामी.
Bye bye, good night guys.
bye.
Good morning.
लवकर उठला.
अजून थोडं हे द्या त्याला अंड्यानं.
बघू शकता आता वाजले सकाळचे किती वाजले?
हो, अजून गरम करा ना.
हा, ते
आठ वाजले.
नाही झाली बॉईल.
ही लोक लवकर उठली. किती वाजता उठला तुम्ही?
आम्ही पाचला उठलोय.
मी आता उठले.
आमचे पोहे बनवणे झाले, हे बघा.
टेस्ट केले का तुम्हाला?
हे घ्या गाईस, पोहे बघा, कांदे पोहे.
बघा बघा, कांदे पोहे बनवलेले आहेत.
ते कांदे दिसत नाहीत पण त्याला.
कांदे पोहे.
पोहे खायला या.
परत एकदा वरून करायचं.
आता आपण हे बनवतो आहे मच्छी फिश करी, मच्छी करी मालवणी.
फिश कढी.
पहिले मासे टाकायचे त्या आईला. ते म्हणत असेल आम्हाला दोन दिवस उगाच चांगलं ठेवले.
पापलेट फ्राय पण होणार आहे.
आता हे फिश कढी बनते आहे.
तिच्या डब्यात
त्याच्यानंतर कोलंबी फ्राय, ह्याच्यानंतर कोलंबी फ्राय आणि नंतर पापलेट फ्राय.
हम्म कोलंबी फ्राय.
तुमच्या ते पिकनिकचा त्या माशांवरती का हो राग असा बिचाऱ्यांना? पिकनिक करायची ते कोळंबीला बिचारीला ह्याला त्याला या गायक काय ते भक्तिगीता आम्हाला दुसरीकडून ऐकायला लागतंय.
इथे बघा एग बॉईल झालेले आहेत ब्रेकफास्टला. ही अंडी सोललेली आहेत.
हो. हा? इकडे, इकडे.
फिंगर उठलेले आहेत.
ढक्कन ठेवा ना, झाकण ठेवून द्या.
हो, काय करताय?
ह्यांना ह्यांना खास अंडी सोल खास अंडी सोलण्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे.
हो का, लागेल खाली. बघा ना, तुम्ही बोलले पण खाली
म्हणजे
अपॉइंट केलंय.
लागेल.
कुठे टू सी ना?
पाचशे एक अंडी सोलतोय आम्ही असं.
हो, किती टू सी ना?
बापरे, पाचशे अंडी येते.
हा, आज आज टू बी टू बी मधून ते आज पाचशे अंडी सोलण्याचा विक्रम करणार आहेत.
कसं वाटतं अंडी सोलताना?
अंडी सोल
एकदम मस्त वाटतंय, सांगत निघत नाही.
अशा येत आहेत ना तोंडात, डोक्यात, मनात.
उकडलं नाही का ते बरोबर?
हा, बॉईल नाही झाले.
हा,
हे बघा, असं उडतोय.
चांगली अशी आपटा जोरात.
पाऊस पडतोय मस्तपैकी.
किती किती सुंदर आहे.
निघतात निघतात.
बोला, झाड बघा आमची.
तुम्ही ना
बोल काय तुम्ही.
चांगला आपटा व्यवस्थित आपटा म्हणजे असं सगळ्या बाजूला व्यवस्थित
हा बघा
हाय गाईस,
टप्पा टप्पा खेळा ना.
इथे झाडं बघा. अंगणात केळीची झाड आहेत, नारळाचे झाड आहेत. किती सुंदर ग्रीनरी आहे.
ते झालंय.
कोरफड
हा,
आपल्या.
वहिनी बघा काय करतायत.
तीनला गेलो.
कशाला कांदा कापताय?
बांधून ठेवलं.
अच्छा, बघा कसे झोपूनच राहिले, उठतच नाहीयेत.
चला चलो चलो.
जोरात.
आम्ही इथे वॉटरफॉल जाऊ.
हा, हे झोपाकडून उठले.
मस्त.
बोल.
तिकडे मच्छी फ्राय होते, पण सगळं दिलंय मी, दिलंय हा सगळं.
धुतले हात
तिकडे मच्छी फक्त फ्राय.
पलटते.
हो काय?
खुशबू तो मस्त आ रही है. आणि ते लसण कशाला हवे साईडला?
लसूणचा मग ते फ्लेवर येतो, ते मच्छीमध्ये उतरतो.
फ्लेवर येतो.
हा.
मग कढीपत्ता बी टाकलाय.
हम्म.
हम्म. आणि तो रवा आहे,
रवा आणि तांदळाचं पीठ.
सूजी है वो.
तो रेड रेड क्यों है भाई?
उसमें लाल लाल पाणी है.
उसमें लाल मिरची डाली.
लाल मसाला पावडर.
हम्म.
ही सुरमई आहे ना?
नाही, हलवा.
नाही, हलवा.
हलवा आहे.
हलवा आणि पापलेट मिक्स आहे.
पापलेट आणि हलवाच आहे. तेल घालू हाय तेल.
आणि अंडी
हम्म.
बघा फ्रेंड्स, आमची अंडी शंभर उकळते आहे.
जास्तच बसलं आता.
Century.
तेल तिकडे जाईल.
Cut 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 cut. हा छोटू तेलाचा कॅन.
सफोला
सफोला हेल्दी खावा, हेल्दी राहा.
आणि हेल्दी राहा. वहिनी,
आ
हे त्यांचं झालं असं पोरांना फोन दे. जेंट्स लोक सगळ्यांना सगळ्यांना गरम गरम आहे, थंड झालं की मतलब नाही. ब्लॉग मास्टर आहेत ह्या, हे आता आत्ताच जस्ट उठल्या त्या आणि ब्रश करतायत.
गुड मॉर्निंग प्रीती.
आम्ही सकाळी साडेतीनला उठलो.
आधीच्या ब्लॉगवर आलेले आहेत ते सकाळच्या आठ वाजता. <laughs> त्यांनी कोंबडी बरोबर गुप्तगुप केली आहे. कोंबडीचे पिल्लू बघा. आणि गाईज खाली एकदम लक्ष देऊन बघा, इथे खेकडे पकडायचे जाळी आहे.
मॅडम इथं झालं का? तू इथे बारा वाजेपर्यंत तळशील.
पप्पा आम्हाला नेणार आहे खेकडे पकडायला, आहे ना पप्पा?
<laughs> रात्रीचा जायला लागतो.
रात्री जावं लागतं, जाऊया ना मग.
काळू काळू झालं गेलं.
इथे एवढी माशी अंगावर नुसती ओरडायला लागली.
हम्म. नाही नाही, खेकडे पकड पकडायची गरज नाही, ती जाळ टाकून ठेवायची, मग ते आपोआप येतात ते जाळीत.
हे ते डिश आण डिश.
हम्म.
ऐकलंस काय?
हम्म.
डिश आण द्या आम्हाला तरी ते खायला.
आजकाल युट्यूब वरून बरेच काही माहिती भेटतं, तर मला ते बघितले बघितलेच कळालं की की ही खेकडे पकडायची जाळ आहे.
आपण घेऊया. बाकीचे येतील तेव्हा येतील.
आमच्याकडूनही का बरेचपैकी तुम्हाला माहिती भेटेल. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाबा तुम्ही आता नसता नंतर
आंघोळ झाली.
आंघोळ केली.
हे बघा गाईज, हे निंबू आपले झाडाचे,
या बाकीच्या आपल्याला लोकांनी.
हा ते झालं, हे सगळं लिंबू लिंबू कापले का?
याचं स्मेल इतकं सुंदर आहे ना, जे मुंबईचे निंबूमध्ये भेटणार नाही.
लिंबू कापले. अजून लिंबू कापले. बाहेर उठलेच कोण?
रस भरा.
मी उठले मला किती
त्यांना देऊ विचार नाश्ता आणू काय? मग लिंबू नको
खायचं असतं, ॲसिडिटी
अरे पण मला
होते ना.
कोण कोण आहे अजून?
बाहेर जेवढे असतील त्यांना दे. बघा, ब्रेकफास्टसाठी आता पोहे रेडी झाले आहेत.
चलो चलो, त्यांना ब्रश करायचं आहे पप्पांना.
Hey guys, welcome my mami's vlog. आज आम्ही जात आहे. आज आपण कुठे जात आहोत? आज आपण कुठे जात आहोत सांगा जरा.
अरे इथे चाललोय, डॅमवर, डॅमवर चाललोय.
ओ my God, डॅमवर जाऊया आता. हा आमचा निसर्ग रस्ता आहे. आता आम्ही थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला भेटतो.
व्हिडिओ शकता खाताय शंकरपाळ्या. अय अय शाळा काय खाताय बघू शकता. ती मगाशी बॉईल अंडी होती ती आम्ही एक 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 भरपूर आहेत अजून ना. त्या लोकांना हाईड करतो.
पावसात अंडी खायची मजा जी आहे ना.
हा, आणि ती पण ग्रीनरी मध्ये, ओपन मध्ये बघू शकता. बसून अंडी, गोल अंडी खातायत.
क्या कर रहे हैं? काय यार, धूप आया तो नेटो जादू है.
ओ हाय करो, हाय करो, हाय.
जिलेबी पण
शंकरपाळी खाता.
जिलेबी पण पाहिजे.
हाय, काय करतेस? काय शंकरपाळी? दिवाळी आली आहे. पोरं बघा किती एन्जॉय करतात. नंगू पंगू. कॅमेरा खराब झाला वाटतं. बघा, मजा येते. ग्रीन ग्रीन वातावरण, नाही सीनरी, मजा येते.
पब्लिक बसली आहे, पाण्यातून खेळून आले.
हाय गाईज, बघू शकता भाकरी हे चालू आहे, बनवते.
इथे आता व्लॉगर करत आहे, भाकरी शेकवतायत. आता तुम्हाला धबधब्यावर जाऊन कसं वाटलं? मजा आली?
छान वाटलं, थकलो आम्ही. आता मी जेवण बघा, आमच्याकडे आहे आज राईस आहे हा, ठीक आहे. ही आहे तांदळाची भाकरी.
अजून काय काय हवे? काय काय
हे आहे अं, मालवणी चिकन. बघा पुढे या, हे आहे चिकन. नाही नाही, सॉरी सॉरी, मालवणी हे आपलं चिकनचा रस्सा, चिकन.
ओ my God.
नाही नाही बाबा, फिश फिश आहे, फिश आहे, फिश आहे. आणि आहे हा बघा, हे मालवणी चिकन आहे.
ओ my God.
बघू शकता. आणि हे आहे प्रॉन्स. हे बघा, हे प्रॉन्स मसाला बनवला आहे आणि फिश फ्राय आहे. हे बघा, ह्याच्यात फिश फ्राय आहे, हे फिश फ्राय.
आज खूप काय का- आहे आमच्या इथे खायला, तो तुम्ही पण येऊ शकता आमच्या इथे खायला. चला भेटूयाच, एन्जॉय, बाय.
भागाड ना ना त्या भागाडला चालू आहे. पसारा बघा, थांबा पसारा दाखवते. हे बघा, हे फक्त दोन बॅग ही आहे हिची एकटीची. गोव्याला पण एवढी बॅग नाही घेऊन जात. हे बघा पसारा बघा. अर्धे लोक रेडी होऊन बसले आहेत.
गोली आहे तू, गप बस तू.
आई बघा मस्त नटून. राजा आता उठला. अच्छा मगाशी बघा मस्त मस्त येते ना क्लिअर. हा लोक खेळतात bat ball, volleyball, football. What इज्जत जाईल. आता मी राजाची बायको वहिनी आहे ना, तिच्या घरी चाललो भागाडला. मग तिथून तिथून आम्ही मग सीधा मुंबई. चलो मिलते बाद में, बाय.
बघू शकता आता आम्ही जस्ट निघालेलो आहे. आमच्या गाड्या गेल्या आहेत. ही आपली गाडी आहे, ती एक गाडी निघाली, ती दुसरी गाडी गेली, चार गाड्या आहेत. सो आता आपण जातो आहे दुसरीकडे. तो भेटू थोड्याच वेळात.
तुम्हाला अर्धा वर्षानंतर भेटतो.
चलो
बाय बाय. ते बघ बाय बाय करतात.
Bye bye, tata.
आम्हाला सोडून चालले.
बाय बाय काका, बाय.
काका कुठे आहेत?
आजी. हाय गाईस, आता आम्ही आलोय श्रावणी वहिनीच्या घरी. गाडी लावल्या तिथे, सर्वांनी गाडी लावली आहे. तुम्हाला घर दाखवते श्रावणी वहिनीचं. कुठे आली आहेस?
वहिनीच्या घरी.
बघू शकता किती छान घर आहे त्यांचं.
आले. अरे ते- तर गाईज, आपण वहिनीचं होम टूर करूया आपण. हे असं थांबा. इथून एंट्री, एंट्रन्स एंट्रन्स एंट्रन्स.
नाही म्हणलं घ्यायचं काय?
हाय करा सगळ्यांनी.
बस हाय करा आणि बाय करा, बस एवढंच आहे. हा?
हे इथे कसं बेडरूम, सगळे बसलेत, कंटाळलेत बिचारे अक्षरशः. इथे एक बेडरूम, वॉशरूम, किचन आणि हे आहे वहिनीचं बॅक साईड. कसं वाटतंय? तुमच्या घरी आम्ही होम टूर करतोय. <laughs> एवढं मोठं घर आहे.
बघू शकता गाईस, मस्त व्ह्यू आहे. वॉटरफॉल्स आहेत मोस्टली इथे. गाईस, बघू शकता किती पुष्कळ पाऊस पडतो आहे जोरात. आता ऑलमोस्ट आम्ही रिटर्नला आलो आहे. आता पोहोचतो आहे अटल सेतूला. आता within a fifty to twenty minutes आपण पोहोचू आपल्या घरी ना. सो देख सकते हो आप कितना बारिश हो रहा है. टू मच रेन ना बाबा.
समोरचं काही दिसतच नाही कॅमेरामध्ये.
हो गाईस,
दिस कॅमेरामध्ये दिसतंय पण समोरचं नाही.
थकले सगळे, सगळ्यांची अवस्था बघू.
थकले. पाच तास झाले, पाच तास.
पाच तास जास्त, पाच तास नाही,
ट्रॅफिक मध्ये
सहा सहा
सिक्स सेवन आवर्स झाले.
काढ ना माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ जरा.
ऑलमोस्ट ट्रॅफिक दोन अडीच तासाचं ट्रॅफिक होतं, त्यामुळे आम्हाला
तुला काय
आठ तास
खूप कंटाळा आला लिटरली.
कंटाळा आला.
आता घर आता आपण घरी जाऊन झोपणार आहे.
गाडीत बसूनच आहे फक्त.
बसून बसून दुखायला लागलंय पाय.
जेवून झोपणार डायरेक्ट, ते उठणार उद्या सकाळी स्कूलला.
चला गाईस, आपण बिल्डिंगच्या सोसायटीच्या खाली गेल्यावरती भेटू.
वाव, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए बाबा, केवढा जोर.
ओ my God,
काढ ना व्हिडिओ.
पुढचं काहीच दिसत नाहीये.
समोर बसला तर व्हिडिओ नाही काढत आहे.
पुढे काहीच दिसत नाहीये. खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूपच पाऊस आहे.
फायनली गाईज, पोचलो आम्ही इकडे आपापल्या घरी.
आपापल्या घरी,
<laughs> आपापल्या घरी म्हणजे अजून हा एक गाडी आली आणि
अं, आमच्या बिल्डिंगच्या खाली
दुसरी अटल सेतूवर आहे.
आणि तीन गाडी राहिलेत अजून.
ठीक आहे, परत मग गावला झालं.
अटल सेतूला अडकलेत. खूप सारी ट्रॅफिक होती म्हणून आम्ही असं झटपट झटपट आलो.
सामान काढतो आहे.
दादानी गाडी पळवली तरी पण आम्हाला खूप ट्रॅफिक भेटलं आणि आता आम्ही खूप कंटाळलोय.
घे चल, काय सामान काढ.
आम्ही बोललेलो तुम्हाला, फाय आवर्स आमचे गेलेत, त्यांचे पण गेलेत.
जड आहे.
आता ते येतील तेव्हा येतील.
आता ते ते लोक अडकले ट्रॅफिकमध्ये आणि आम्ही आलो.
एक गाडी आली, तीन गाडी बाकी आहेत. तर असंच आम्ही फिरत राहू कुठे कुठे आणि व्लॉग चालू राहील
बाबू, आमच्या वाटकडे येतोच ना जरा.
तुम्ही बघत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करा.
प्रीतीचा आईचा.
आम्ही झाडं आणली आहेत भरपूर वेगवेगळ्या फुलांची. ओके, गावावरून. परत आमचं फेवरेट ते अळूचं आहे आणि <laughs> अळूवडी नाही, अळूचं फत काय बोलतात ते,
अळूवडी, अळूवडी, आळूवडी नाही
फतफत.
फत फत
पद काय माहित.
अळूची पान आहे ती. एक घेऊन जा तुमच्याकडे.
कोण नाही खात
भेटू
मम्मी बोलली, मम्मी.
बोलताय तसं.
दुसऱ्या व्लॉग मध्ये.
आणि
प्रीतीताई,
भेटू, चला, बाय, गुड
दिलंय.
चलो बाय बोला.
नाईट. चला भेटू. हा, अँड इथेच करतो आपण.
बाय ओमकार. फक्त पाहिजे आमच्या बरोबर बोलत नाही, बहिणींबरोबर बोलायला नाही आवडत,
आमच्यासोबत फिरत राहा आणि खूप खूप जागेवर तुम्हाला नेऊ.
ए भाई.
मुलींवर. चलो बाय गाय.
Bye bye.